करू छू आपणे जलक्रांतिर प्रणेता, जे सेवालाल महाराजेर बोलेन समजेवाळ, रप्या पाणी कटोरो वकिय वसो समजन लेवाळ आपणे जलक्रांतिर प्रणेता सुधाकरराव नाईक साहेबेन म वंदन करू छू आणि आपणे सेर मने माई वसेवाळ लोकनेता मार ससरे मनोहरराव नाईक साहेबेन वंदन करू छू. आणि आपणे आता मंचे पर उपस्थित आपणे नाईक साहेब, मंत्री महोदय इंद्रनील नाईक साहेब आणि आजेर कार्यक्रमेर सेवापीठेर मंचे पर उपस्थित से अतिथी आणि मार लोईर भाई आणि बेन, सेन मार मने कंती जय सेवालाल, सेन मार मने कंती जय सेवालाल. नियमेती तो साहेब मोटे छ, तो साहेबेर पहले मन बोलेन चावतो, तो साहेबेर माफी मांगू छू की साहेब तमार बाद म बोल री छू, तो तमार क्षमा मांगन म मार दी विचार मांडू छू आता. म आता जना ई आजेर मंगरुळ पीरेर कार्यक्रम आणि दौरा जना नियोजित वियो, तो कृष्णा भाऊ संपर्केम वेती आणि कृष्णा भाऊ के लागे की ताई कार्यक्रमेम हानू छ की जत तमार सत्कार वेरो छ, जत तमार तुला वेरी छ, ओर बाद आपण मंगरुळ तांडा माई जाय भी वाळ छ आणि वत एक सेवालाल महाराजेर मंदिरे पर छ आणि दी एक जागा जायर छ. आणि जसं आपण से बाई मनक्यान तो मालमच विय की एक घरेर महिलान कतरा काम रच, तो आणि म नेहमी मार मतदारसंघे माई ओतप्रोत रू छू. तो मतदारसंघेर विषय आणि ओर बाद आज हमार मतलब पांचवी गणपती दन विसर्जन रच. तो मारो पूरो जीव पुसदे माई र आणि घरेर विसर्जने माई छ, काई विय कसो करे मन जल्दी जायर छ. आणि म जना आता पुची आणि आता पुचेर बाद जना म कालेनच केरी ती कृष्णा भैयान, कृष्णा भैया रे दा कार्यक्रम कोनी ला. आणि पच बी जना मने मा आयो वसंतराव नाईक साहेबेर पोत बोडी छू. तो मने मा आवच के समाज छ, मार भेन छ, मार भाई छ, तो कोनी केतो कोनी आयो. जना हाऊ केना की साहेबेर परवानगी लीधी आणि ई दौरा माई आज नियोजित वियो. आणि जना आता पुचे, जना म गणपती बाप्पान म की, बाप्पा खूब आचो वेगो, म तमार कन उशीर आयो, पण मार लोकू कन पहिले पुचगी. <laughs> तो ऊच खुशी छ. आणि जसं साहेब के लागे की कार्यक्रम छोटोसो का कोनी वे, पण तमार मने माई जे हृदय जे भाव छ, खूब मोटो छ. आणि वो तमार हृदय भाव आणि तमार हृदय माईती, तमार मने माईती जे आपुलकी नाईक परिवारे सारू छ, जे वसंतराव नाईक साहेबेर वारसा चलायवाळे ओनूर बेटा, ओनूर जे पोतो छ, ओनूर सारू छ, ओर सारू हम तमार खूब आभार प्रकट कराचा, हम तमार खूब ऋण प्रकट कराचा. आणि नेहमी म आणि मंत्री साहेब जना समाजसेवा माई ओतप्रोत राचा, हमार मतदारसंघेम राचा आणि साहेब नेहमी कच की मोहिनी पूर्वजेर पुण्याईती आज म मंत्री छू. आणि जसो साहेब लारेरच भाषणे माई के लागे की वसंतराव नाईक साहेब नगरपालिकाती लगान मुख्यमंत्री एक पूर्ण दौरा पार करे आणि सुधाकरराव नाईक साहेब एक ग्रामपंचायत इलेक्शनेती पंचायत समिती इलेक्शन, पंचायत समिती इलेक्शनेर बाद जिल्हा परिषद इलेक्शन, जिल्हा परिषदेर बाद एक मुख्यमंत्री पद, आमदार आणि आमदारेर बाद कॅबिनेट मंत्री, कॅबिनेट मंत्री बाद एक मुख्यमंत्री, मुख्यमंत्री बाद एक राज्यपाल भी वे चुके छ. अतरा आचो जर्नी वेतन ओर बाद मंत्री साहेब तमार सेर आशीर्वाद आणि सहकार्यती डायरेक्ट राज्यमंत्री बणे छ. तो ऊ से हमार पूर्वजेर पुण्याईती छ आणि आपणे समाजेर पूर्ण महाराष्ट्र माई साहेबेर ईज केणो र की आज म राज्यमंत्री भले न वियु, म पुसदेर मार मतदारसंघ विय, पण जसं वसंतराव नाईक साहेब आणि सुधाकरराव नाईक साहेब, मनोहरराव नाईक साहेब आणि ओनूर वारसा चलायवाळ इंद्रनील नाईक साहेब लक्ष्य माई से समाजेन सोबत लेन चालेर छ, पण वतराज प्रेम ओनूर आपणे समाजे सारू छ, वतराज काळजी ओनूर सारू छ. तो करणच साहेब के लागे की काही निवेदन विय तो दो का तो साहेब नक्की चंद्रकांत दादा ठाकरे मार्फती नक्की करिय, पण तमार सेर पूर्ण लक्ष आणि पूर्ण काळजी मंत्री साहेब लिय. आणि म एक तमार सेर नानकी बेन नातेती म पण शब्द दूचू की अतेर काही भी समस्या विय ओर सारू म पण तमार सेर संपर्केम रियू आणि जत कत हम भी काही सेवा कर सकिया आणि तमार सारू काही आचो विकास निधी ला सकिया तो हमार पूर्वजेर पुण्याईती हमार भी भाग्य लाभे की हम तमार सारू काही कर सकिया. आणि दादा, आपली माफी मागते की जेव्हा आमच्या समाजाचा विषय होते तो मला गोरमाटी बोलावं वाटते, मराठी अशी माझी कच्ची आहे जी. तो आता तम से बलाय आणि खूप मोठे हृदयती, खूप मोठे प्रेमेती, खूप मोठे भावेती हमार सत्कार कीदे आणि जे प्रेम दिले आणि तमार जे आशीर्वाद हमार सोबत नेहमी छ, तमार जे सहकार्य हमार सोबत नेहमी छ, ओर सारू हम तमार आभारी छ, हम तमार ऋणी छ. आणि सेनच कूचू की नाईक घराणो ए तमार घराणो छ, म जनाच की की मार लोई भाई आणि बेन. तो कना भी तम पुसद आये तो तम से आओ आणि नक्की आपण से संपर्केम रा आणि असोच आपणे समाजेन, आपणे समाजेर लोकून आंग बढावा. आणि आता ई जे ताई भी सत्कार वियो आणि जे भी छचापर MBBS विये छ नी, जतरा भी छचापर आचो शिकरे छ, ओनूर खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन करू छु ओनूरो. आणि दुसरो विषय हनुच नक्की केवू वाटच की मार जना अभ्यास म BCom LLB वेती आणि वाया करन आई तो मार ससरो आणि मार सासू मन के लागे, बेटा तू आंग शिकेस. आणि मार बाबा, मार गुजरातेर परिवारेर इतिहास असो छ की मार मोटे बाबा IPS officer छ, मार बाबा IAS officer छ, मार काका IAS officer छ, मार सग बहिणी IPS छ, मार सग वहिनी IPS छ. तो ओर बाद मार ससरो भी वतराज लक्ष देन मार ओर बोडीन भी को की बेटा तोन कतरा शिकेर छ तो शिक, तो मार ससरे भी मन LLM कराय. तो म आता बेटे बेटा से भाई बहन कूचू की आपणे समाजेर छचापरेन आचो शिकाओ, आचो घडाओ आणि आपणी छोरीन आणि आपणी बोडीन भी शिकाओ. अतरा म आता कूचू आणि तमार अजी एक वणा आभार प्रकट करन थांबू छू. जय सेवालाल, जय वसंत.